ओम श्री साई भक्त मंडळ पनवेल यांच्या वतीने पनवेल ते शिर्डी पालखीसह पदयात्रा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्यानिमित्त आमदार प्रशांत ठाकूर यांनी गावदेवी मंदिराला भेट देऊन दर्शन घेतले. तसेच भाजपचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी यांनीही या पालखी सोहळ्याला भेट देऊन दर्शन घेतले. हा सोहळा पनवेलची मानाची पालखी म्हणून ओळखला जात असून यंदाचे याचे 15वे वर्ष आहे. या सोहळ्याला बुधवारी 3 डिसेंबर रोजी पनवेल येथील गावदेवी मंदिरापासून उत्साहात सुरुवात झाली. अनेक साई भक्त या पालखीत सहभागी झाले असून ही पदयात्रा 11 डिसेंबर रोजी शिर्डी येथे पोहोचणार आहे. या सोहळ्याच्या प्रस्थानावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी गावदेवीचे मनोभावे दर्शन घेतले आणि पालखी आणि पदयात्रा सोहळ्याला शुभेच्छा दिल्या. तसेच साई भक्तांशी संवाद साधून त्यांना सुखकर प्रवासासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. यावेळी भाजपचे पनवेल शहर उपाध्यक्ष केदार भगत, जयदीप भगत, मंगेश भगत, दिलीप भगत, सुरेश भगत, प्रथम भालेकर, हर्षद खंडागळे, सुमित दसवते यांच्यासह अनेक मान्यवर आणि साई भक्त उपस्थित होते.